नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. सायली अर्जुन महिपतच्या बंगल्याच्या बाहेर आलेले असतात आणि मशालीला आग लावून त्यात लिहिलेलं असते की बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळ. त्यानंतर अर्जुन आता ती जळती मशाल महिपतच्या बंगल्यात फेकून देतो. तर इकडे महिपतचं लक्ष जातं आणि तो ओरडतच म्हणतो की कोण आहे रे, कोणी फेकलं हे. त्याला बघताच आता अर्जुन सायली गपचूप झाडामागे लपून बसतात. त्यानंतर आता महिपतचं लक्ष मशालीकडे जातं, ज्यात लिहिलेलं असतं की बावीस वर्षापूर्वीचा भूतकाळ जो आहे तो. आता महिपत चांगलाच घाबरलेला असतो, कारण त्याला अगोदरच असं वाटत असतं की हे सगळं काही प्रिया करते. पण नंतर त्याच्या लक्षात येतं की प्रियामध्ये एवढी हिंमत नाही की ती मला ब्लॅकमेल करू शकेल, यामागे नक्कीच दुसरं तिसरं कोणतरी व्यक्ती आहे. त्यानंतर तो आता नागराजला हे सगळं काही जे आहे ते सांगतो. नागराज म्हणतो की आपल्याला याला शोधून मारावंच लागेल, नाहीतर आपला खेळ संपेल. तर आता अर्जुनला जे आहे ते खात्री पडते की अपघातामध्ये महिपतचाच हात होता. त्याचमुळे आता जे आहे ते अर्जुन सायली त्याला बाबू ड्रायव्हरची ओळख पटावी म्हणून आता महिपतला जंगलामध्ये बोलवतात आणि तिथे बाबू ड्रायव्हरचा जे आहे ते फोटो लावतात, जेणेकरून महिपत जो आहे त्याला घा तो घाबरून जाईल.